नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये चार हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार आठशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव भाव रुपये मिळाला हे होते कोल्हापूर बाजार बाजार समितीमधील ताजा कांदा आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये छत्तीस हजार सहाशे पंधरा क्विंटल लाल कांद्याची ओळख झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार तीनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार चारशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव दोनशे रुपये मिळाला मंडळी हे हो होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा